बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेअंतर्गत दरवर्षी नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबवल्या जातात. उदाहरणार्थ पेटी वाटप, कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप. सध्या बांधकाम कामगारांसाठी मोफत दहा हजार रुपयाचा भांडी संच वाटप चाललेला आहे. तर यासाठी कोण पात्र असणार आहे, कुठे आणि कसा अर्ज तुम्हाला करायचा आहे, कोणकोणती भांडी यात तुम्हाला मिळणार आहे, समोर आपण एका मिनिटात पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम आपण कोणकोणती भांडी मिळणार हे आता पाहणार आहोत. तर सर्वप्रथम यामध्ये मिळणार आहे तुम्हाला पत्र्याची पेटी, त्यानंतर दुसरं प्लास्टिक चटई, तिसरं धान्य साठवण्याची कोटी, चौथी धान्य साठवण्याची कोटी पंचवीस किलोची आहे, एक बावीस किलोची आहे. त्यानंतर पाचवी बेडशीट, सहावी चादर, सातवी ब्लँकेट, आठ साखर ठेवायचा डब्बा, त्यानंतर नऊ चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि सर्वात शेवट दहा वॉटर प्युरिफायर असणार आहे दहा लिटरचं. तर ही भांडी तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. यासाठी तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. जवळपास कुठेही ऑनलाईन सेंटरवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला सहज अर्ज भरून मिळणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.